सुमन पुढे तिला म्हणाली, मोनिका, मी तुझा प्रॉब्लेम समजू शकते, पण तुला पण हे चांगलंच माहीत आहे की आकाश इतर मुलांसारखा नाही की कामापुरता मुलींचा वापर करेल. तो खरंच पहिले पण तुझी काळजी करायचा आणि आत्ता पण त्याच्या डोळ्यात तुझ्यासाठी काळजीच आहे. मोनिका म्हणाली, मला पण ही गोष्ट चांगलीच माहीत आहे सुमन, पण तूच विचार कर की उगाच त्याच्यासोबत हसून बोलून त्याच्या आशा अपेक्षा कशाला वाढवायची ना. म्हणूनच मी त्याच्याशी नीट बोलत नाही. हे बघ सुमन, मी आकाशला उगाच कुठल्याही गैरसमजात राहू देणार नाही. तो जितका माझ्यापासून लांब राहील तेवढंच त्याच्यासाठी चांगलं आहे. आणि आत्ता तर मला फक्त आणि फक्त माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. सुमन मनातल्या मनात विचार करू लागली की मोनिका अगदी बरोबर बोलत आहे. ती मोनिकाला म्हणाली, ठीक आहे, मी समजवीन आकाशला. तो खूप चांगला आहे. आपल्या कुठल्याच गोष्टीचं त्याला कधीच वाईट वाटत नाही. त्या दिवशी कॉलेजचा पहिला दिवस होता आणि कॉलेज पण लवकर सुटलं. सुमन म्हणाली, आपण फिरायला जाऊया का कुठेतरी? मोनिका म्हणाली, फिरायला कुठे? सांग लवकर, म्हणजे मला आईची परवानगी घ्यायला बरं. असं म्हणत लगेच त्या दोघी जायला निघाल्या. तेवढ्यात तिथेच बाजूला आकाश त्या दोघींचं बोलणं ऐकत उभा होता. तो त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, मी पण तुमच्यासोबत यायला तयार आहे, जर तुमची परवानगी असेल तर. हा मुंबईवासी तुम्हाला आमची मुंबई दाखवू शकतो. हे ऐकून सुमन हसू लागली. मोनिका म्हणाली, तू जर तुझ्या मर्जीने आम्हाला नेणार असशील तर काही अडचण नाही. तसंही आम्हाला उगाच कोणाची मेहरबानी घ्यायची सवय नाही. जर तुला आमच्यासोबत यायचं असेल तर येऊ शकतोस. आकाश आनंदाने म्हणाला, हां, हे बेस्ट आहे. सुमन पण मोनिकाचं बोलणं ऐकून खुश झाली. त्यानंतर मग आकाशने त्यांना मुंबईच्या सगळ्या फेमस जागा दाखवल्या. संध्याकाळ झाली आणि ते सगळेजण आता थकले होते. ते सगळेजण मरीन ड्राईव्हला येऊन बसले होते. कायम शांत असलेली मोनिका आज फार खुश होती. तिने खूप मजामस्ती केली आणि मोनिकाला मजेत बघून आकाश पण खुशीत होता. आकाशला आनंदात बघून इकडे सुमन पण खुश होती. तिकडे सूरजला कॅनडाला खूप एकटं एकटं वाटू लागलं होतं. त्याच्या वडिलांनी त्याचं ॲडमिशन कॅनडातल्या सगळ्यात चांगल्या कॉलेजमध्ये केलं होतं. सूरजसोबत त्याच्या कॉलेजमध्ये त्याच्या वडिलांच्या पार्टनरची मुलगी प्राची पण शिकत होती. प्राची दिसायला खूप सुंदर होती. सूरज पहिल्यांदा तिला भेटला तेव्हा तो तिच्याकडे बघतच राहिला. सूरज तिला इंग्लिशमध्ये म्हणाला, Hi, I am Suraj. Prachi म्हणाली, मी प्राची, तुला भेटून छान वाटलं. मला अजून छान वाटेल जर तू माझ्याशी आपल्या मराठी भाषेतच बोललास तर. चला, कुणीतरी भेटलं जो आपल्या भाषेत बोलतो. नाहीतर पप्पांनी आत्तापर्यंत ज्यांची ज्यांची ओळख करून दिली ते सगळे इंग्लिशमध्येच पिरपिर करत असतात, त्यामुळे आपलेपणाचा फील येत नाही. त्यामुळे मग मला माझ्या देशाची आणि माझ्या मित्रांची खूप आठवण येते.
काही दिवसात त्या दोघांची छान मैत्री झाली. जणू ते दोघे जुनेच मित्र होते. सूरजला प्राचीसोबत बोलताना नेहमी मोनिकाची आठवण यायची. मोनिका पण नवीन मोबाईलमधून सूरजसोबत व्हॉट्सअप चॅटिंग करू लागली होती. ते दोघे खूप उशिरापर्यंत बोलत असायचे. एकतर आता कॉलेज सुरू झालं होतं आणि त्यात दोन्ही देशातल्या वेळेमध्ये फरक असल्यामुळे सूरज आता पहिल्यासारखं जास्त तिच्याशी बोलू शकत नव्हता आणि त्यामुळेच मोनिकाला जास्त टेन्शन यायचं. एकदा मोनिका कॉलेजमध्ये बेंचवर बसून सूरजचा विचार करत बसली होती. तेवढ्यात सुमनने तिला विचारलं, काय झालं मोनिका, आजकाल तू जरा जास्त शांत शांत राहू लागली आहेस. मोनिकाने सुमनला बघितलं आणि म्हणाली, अरे सुमन ये बस, असं काही नाही, मी तर परीक्षेचाच विचार करत होते. पण तुला असं का वाटलं? सगळं काही ठीक आहे. सुमन म्हणाली, हे बघ मोनिका, तू माझ्याशी तरी खोटं बोलत जाऊ नकोस. आपण बरेच दिवस एकत्र राहिलोय, त्यामुळे मी तुला चांगलीच ओळखते यार. तुला बघून मला एवढं तर नक्की समजतंय की तुला कुठली तरी गोष्ट आतून खात आहे. मग मोनिका म्हणाली, सुमन, मी सूरजबद्दल विचार करत होते. अगं आजकाल आमचं बोलणंच होत नाही आणि तो पण आता फक्त मेसेज करतो. असं म्हणत मोनिकाने सूरजबद्दल सगळं काही सांगून टाकलं. सुमन म्हणाली, अच्छा असं का? हे बघ मोनिका, वेळेत अंतर असल्यामुळे सुद्धा असं होत असणार. जेव्हा तो ॲक्टिव्ह असेल तेव्हा तू झोपली असणार आणि मग तो कॉलेजला पण जात असणार ना. तरी पण जर तुझ्या मनात काही शंका असेलच तर मग आज रात्री तू चॅटिंग करू नकोस. आज त्याला व्हिडिओ कॉल कर, त्याच्याशी बोलायचा प्रयत्न कर. जर का तो तुला अवॉइड करत असेल तर समजून जा की त्याच्या आयुष्यात आता दुसरं कोणीतरी आलं आहे. सुमनचं बोलणं ऐकून मग मोनिकाने त्या रात्री तिच्या खोलीत जाऊन सूरजला व्हिडिओ कॉल केला. जवळजवळ 2 वर्षानंतर ते दोघे एकमेकांना बघत होते. सूरज तर परदेशात जाऊन पूर्णपणे बदलला होता. त्याने बहुतेक जिम लावली होती. पिळदार शरीरयष्टी, रंग पण चांगलाच उजळला होता त्याचा. मोनिका तर काही न बोलता बराच वेळ त्याच्याकडे बघतच राहिली. पलीकडून सूरज हसत म्हणाला, काय झालं मोनिका, असं का बघतेस? भूत वाटतोय का मी? ते ऐकून मोनिका चपापली. ती चपचपडत म्हणाली, ते अरे मी काही नाही, तू सांग कसा आहेस? सूरज म्हणाला, यार तू तर पूर्ण बदलून गेलीस. खरं तर मोनिका आता तिच्या आईच्या सांगण्यावरून वेस्टर्न कपडे सोडून इंडियन कपडे घालू लागली होती. तो म्हणाला, हे काय टिपिकल इंडियन मुलीसारखे कपडे घालायला लागले आहेस तू? तू खूप बदललीस. पहिले वेस्टर्न कपडे घालायचीस तेव्हा फार छान दिसायचीस. हे ऐकून मात्र मोनिकाला वाईट वाटलं. ती म्हणाली, हो आता मी चांगली कशी वाटणार? तिकडे कॅनडाला जाऊन तू आता परदेशी बनला आहेस. आपला देश, आपली संस्कृती विसरलास काय? तुला फोन लावलं हेच चुकलं माझं.
असं म्हणत ती फोन कट करणार होती तेवढ्यात सूरज म्हणाला, अगं अगं थांब, राग आला वाटतं तुला. हे बघ मोनिका, तू कशी पण असलीस तरी माझ्यासाठी तीच जुनी मोनिका आहेस, तुझ्यासारखी कुणीच नाही. असं बोलून तो तिची समजूत काढत होता. तेवढ्यात मागून कुठल्या तरी मुलीचा आवाज आला, सूरज लवकर ये बेबी, कुठे आहेस? मी कधीपासून तुझी वाट बघत आहे. असं म्हणत ती मुलगी खोलीत आली आणि सूरजला खेटून उभी राहिली. सूरज तिची ओळख करून देत म्हणाला, प्राची ही बघ, ही मोनिका. मी तुला बोललो होतो ना माझी लहानपणीची बेस्ट फ्रेंड मोनिका, ती हीच. मोनिकाने प्राचीला बघून गैरसमज करून घेतला की आता सूरजच्या आयुष्यात आपली काही जागा नाही. तेवढ्यात प्राची बोलली, हाय मोनिका, सूरज कायम तुझ्याबद्दलच बोलत असतो. तो इथे राहतो पण त्याचं. अचानक मोनिकाने फोन कट केला. तिने प्राचीचं बोलणं ऐकण्या अगोदरच सूरजबद्दल एक वेगळंच मत बनवलं होतं. सूरज म्हणाला, आता हिला काय झालं अचानक, फोन का कट केला हिने? असं म्हणत तो तिला फोन लावण्याचा प्रयत्न करू लागला, पण मोनिकाने त्याचा फोन उचललाच नाही. प्राचीने त्याला विचारलं, काय झालं सूरज, मोनिकाचा फोन लागत नाही का? सूरज म्हणाला, हो, बहुतेक नेटवर्क प्रॉब्लेममुळे लागत नसेल. चल आपण निघूयात, नाहीतर लेट होईल. खरं तर सूरजला माहीत होतं की मोनिका नाराज झाली होती ते, पण त्याने प्राचीला खोटं सांगितलं. त्यानंतर ते दोघे कॉलेजला निघून गेले. इकडे भारतात त्यावेळी रात्र झाली होती आणि तिकडे कॅनडात सूरज दिवसभर कॉलेजमध्ये मोनिकाचाच विचार करत होता. मी आणि मोनिका तर फक्त मित्र आहोत, मग तिने फोन नाही उचलला म्हणून मला एवढा का त्रास होतोय? माझं तिच्यावर प्रेम तर नाही ना जडलं? चल यार, मी पण तिच्याबद्दल जरा जास्तच विचार करायला लागलोय. बहुतेक मोनिका प्राचीला बघून नाराज झाली असणार, पण का? ती माझ्यावर प्रेम करायला लागली की काय? नाही, असं नाही होऊ शकत. ती तर कायम माझ्यासोबत भांडत असते. सूरज स्वतःच्याच प्रश्न आणि उत्तरात एवढा गुंग झाला होता की त्याला समजलंच नाही की प्राची कधीपासून तिथे त्याच्यासमोर येऊन बसली होती आणि त्याच्याकडेच बघत होती. प्राची म्हणाली, प्रेम करतोस ना मोनिकावर? सूरज एकदम दचकला आणि म्हणाला, अरे तू कधी आलीस? प्राचीच्या डोळ्यात प्रश्नार्थक भाव होते. ती विचारत होती, माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस तू? तो म्हणाला, काय? कुठल्या प्रश्नाचं उत्तर? प्राची म्हणाली, हेच की प्रेम करतोस ना मोनिकावर? सूरज म्हणाला, अरे नाही यार, हे प्रेम ब्रेम आपल्याला नाही जमणार. प्रेमाच्या भानगडीत मी नाही पडणार. प्रेमात माणसाला वेड लागतं. आमच्यात असं काही नाही. आम्ही दोघं फक्त लहानपणीचे बेस्ट फ्रेंड आहोत, बस, बाकी काही नाही. प्राची म्हणाली, बरं असं आहे तर मग मला एक सांग, एवढा काय विचार करत होतास की मी आलेली पण तुला समजलं नाही? सूरज विषय बदलत म्हणाला, अरे ते होय, ते तर मी उद्याच्या प्रॅक्टिकलबद्दल विचार करत होतो. फार अवघड वाटतंय, माझ्या तर डोक्याच्या बाहेरच आहे सगळं.
तेच जर मोनिका असती तर लगेच प्रॉब्लेम सोडून दिला असता तिने. प्राची म्हणाली, नक्की एवढंच ना? मग त्यात तर मी पण तुझी मदत करू शकते. थोडीशी का होईना पण अक्कल आहे आमच्यात. असं म्हणत ती हसू लागली आणि मग तिने सूरजचा हात पकडला आणि म्हणाली, चल खूप जोरात भूक लागली आहे. असं म्हणत ते दोघे कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये गेले. प्राची खूप सुंदर आणि प्रेमळ स्वभावाची मुलगी होती. काही दिवसातच तिने सूरजच्या आईचे श्वेताचं मन जिंकलं होतं. परदेशात राहूनसुद्धा प्राची आपली मराठी संस्कृती विसरली नव्हती. त्यामुळे श्वेताला ती पसंत आली होती आणि ती तिला तिच्या सुनेच्या रूपात बघत होती. श्वेताने एकदा तिच्या नवऱ्याला विचारलं, तुम्हाला प्राची कशी वाटते? तिचा नवरा म्हणाला, चांगली आहे, बऱ्याच दिवसापासून ओळखतो तिला, खूप चांगली मुलगी आहे. पण तू हे सगळं मला का विचारते आहेस? तो श्वेताकडे आश्चर्याने बघत म्हणाला. श्वेता म्हणाली, ते काही नाही, सूरज आणि प्राची दोघे एकत्र छान दिसतात. त्या दोघांच्या जोडीबद्दल तुमचं काय मत आहे? तो म्हणाला, श्वेता तू पण ना, तुला आत्तापासूनच सूरजच्या डोक्यात हे विचार घालायचे आहेत का? अगं त्याचं शिक्षण पूर्ण करू दे. हे वेड्यासारखे विचार तू तुझ्या मनातच ठेव, समजलं? श्वेता हो हो म्हणत रागात तिच्या खोलीत निघून गेली आणि तिचा नवरा त्याचं काम करू लागला. मोनिकाने प्राचीला बघितल्यापासून ती रागात होती. तिने रागात सूरजचा फोन पण उचलला नाही. थोड्या वेळाने शांत झाल्यावर मग ती स्वतःशीच बोलू लागली. प्राचीला बघून असं रागवायला नको होतं. सूरजची स्वतःची लाईफ आहे, तो कुणाशीही मैत्री करू शकतो. अखेर त्याला पण नवीन मित्रांची आवश्यकता असणारच ना. माझे नाहीत का नवीन मित्र बनले? पण तरीही प्राचीच का? मोनिका पुन्हा एकदा प्राचीचा विचार करून दुःखी झाली. मग तिने तिचा मोबाईल बघितला तर त्यात सूरजचे ढीगभर मेसेज बघून तिला बरं वाटलं. आता सूरज पण अशा वेळी तिच्याशी बोलायचा जेव्हा प्राची तिच्या घरी असायची. सूरजला मोनिकाला अजिबात दुखवायचं नव्हतं. ते दोघे पण अजून पण फोनवर एकमेकांशी भांडत असायचे. असंच भांडत रुसवे फुगवे करत दिवसामागून दिवस निघून गेले. आता त्यांचं शेवटचं वर्ष आलं. एकदा सुमन आकाशला म्हणाली, अरे आकाश, तू मोनिकाशी बोललास का? तू तिला तुझ्या मनातलं का सांगत नाहीस? तुझं तिच्यावर प्रेम आहे हे सांगून टाक तिला. आकाश म्हणाला, कसं सांगू मी तिला? ती तर नीट माझ्याशी बोलत पण नाही. जेव्हा कधी फ्री असते तेव्हा तर कुठल्या तरी विचारात असते. सुमन म्हणाली, बरं ठीक आहे, मी बोलते तिच्याशी. सुमन मनातल्या मनात विचार करू लागली, आकाश मी तुला असा दुःखी नाही बघू शकत. कितीही झालं तरी तू माझ्या सगळ्यात बेस्ट फ्रेंड आहेस. मग सुमन मोनिका शेजारी येऊन बसली.